आपले परिवार सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवलेल्या पहिला व दुसरा क्रमांक पटकवलेल्या विद्यार्थ्यांना येथे गौरवांकित करण्यात आलं. याप्रसंगी महसूल मंत्री एकनाथरावजी खडसे यांसह मान्यवरांची हजेरी पाहायला मिळाली. आपले परिवार सार्वजनिक वाचनालय यांच्या वतीने गुणवंतांचा सत्कार कार्यक्रमामध्ये ज्या गुणवंत विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावी बारावीमध्ये पहिला किंवा दुसरा क्रमांक मिळवलेला आहे अशा विद्यार्थ्यांचा सत्कार महसूल मंत्री एकनाथरावजी खडसे यांच्या हस्ते करण्यात आला. गुणवांना येथे गौरवण्यात आलं. तसेच खासदार रक्षाताई खडसे, मंगलाताई खडसे, रोहिणीताई खडसे, आमदार हरिभाऊ जावळे, आमदार संजय सावकारे या सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गौरवान्वित करण्यात आलं. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शांताराम पाटील, पराग भोडे, रमन इंगळे, दीपक पाटील, एस बी पाटील, भोडे सर, शशिकांत चोपडे, सुभाष चौधरी, शरद येवले यांसह इतरांनी परिश्रम घेतले. हा कार्यक्रम लेवा पाटील समाजातर्फे खाचणे हॉल येथे घेण्यात आला होता.
या ठिकाणी समाजामधलं योगदान वाढवा आणि असे विद्यार्थी असतील अशा विद्यार्थ्यांना पन्नास हजार, पंचवीस हजार, दहा हजार जे काही देता येणं शक्य आहे समाजामधल्या पंचवीस लोकांनी जमा व्हावं, दहा दहा लाख, पाच पाच लाख त्यांना जमा करावे. त्याच्या व्याजाच्या माध्यमातून जो दुर्बल विद्यार्थी आहे परंतु अति हुशार आहे अशा विद्यार्थ्यांना त्यातला पैसा द्यायचा प्रयत्न करा.